थांबता तिक- ज्या- त्या त्या ठिकाणी पोलीस बांधव आहेत, त्यांनी वाहन जाऊ देणार नाहीत. आपण कृपया त्यांच्या लक्षात आणून द्या. नसेल
सर्व धनगर समाज बांधवांना विनंती आहे कळवळीची.
स्वागत केलो तर आरक्षण तर सोडा, तुमच्या गळ्यात गाडगं आणि पाठीमागे झाडू बांधल्याशिवाय या इथले राज्यकर्ते थांबणार नाही.
असं म्हणता होय?
या इथल्या राज्यकर्त्यांना भारत आणि या आरक्षणाचा विषय काय होता, जे मागासलेले आहेत, जे सामाजिक दृष्ट्या मागासलेले आहेत, तुमच्या बापाला गंगाधर विठ्ठल पांडुरंग म्हणून बोलल्या जाते. हा किती वर्ष तुमचे पाय चाटायचे, किती वर्ष तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचायचं? आणि आजपर्यंत आमच्या समाजाने ज्यांना ज्यांना डोक्यावर घेतलंय त्यांनी सत्तेत आहे.
इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच पोलीस प्रशासन आणि आपले महसूल प्रशासन या सगळ्या म- अं, सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आपण सर्वांनी आम्हाला
अंमलबजावणीसाठी सकारात्मक पावले उचललेले आहेत. पण ह्या शासन जरी उचललं म्हणून हा भाग जरी पॉझिटिव्ह असला तरी पण आपण जमिनीवर येऊन ज्या ज्या भागामध्ये समाज आहे, महाराष्ट्रातील तमाम समाजाने आज प्रत्येक महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आम्ही या नायगावमध्ये अ, नरसी चौरस्त्यामध्ये अ, मोठ्या प्रमाणात समाज बांधव एकत्र आलो आणि रस्ता रोको आंदोलन केलं. आम्हाला शासनाकडून अपेक्षा आहे की तात्काळ त्यांनी अ, प्रमाणपत्राची अंमलबजावणी करतील आणि आमचा जो पंच्याहत्तर वर्षाचा जो प्रश्न आहे तो निकाली करतील.
एस टी प्रमाणपत्राचं वाटप हे शासनानं करावे. आमचे धनगर समाज योद्धे पंढरपूर येथे गेल्या चोवीस चौ पंधरा दिवसापासून उपोषणात बसत आहे. सरकार तिथं दखल घेत नाही, तिथं जाऊन त्याची विचारपूस करत नाही, कोणी प्रश्न मांडलेले ऐकत नाही. त्यांना पाठिंबा म्हणून आज आम्ही इथं नरसी येथे बंदच्या हाकेला हो ठरवून आज नरसी येथे आम्ही रस्ता रोको केलेला आहे.